नमस्कार मैत्रिणींनो, Krishnika's Simple Recipe तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठापासून झटपट डोसा. ह्यासाठी तांदूळ भिजवण्याची वगैरे सात आठ तास काहीच गरज नाही, अगदी झटपट होतो. मी ह्यासाठी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि तांदूळ तुम्ही कुठलेही घेऊ शकता, रेशनचे घेऊ शकता, जे घरात वापरतात तेही घेऊ शकतात. मी जे पीठ घेतलेलं आहे ते तांदूळ आहे ना स्वच्छ पहिले धुवून घेतले, ते सुकत टाकले एक दोन तास आणि घरातल्या घरात मिक्सरवरती त्याचं पीठ तयार करून ठेवलेलं आहे. आता मला ज्या वेळेस बनवायचे त्यावेळेस मी पटकन ते पीठ भिजवेल आणि लगेच झटपट डोसे तयार करेल. आणि हो, त्याचबरोबर मी बऱ्याचशा भाज्या पण टाकलेल्या आहेत, म्हणजे आपला खूप छान असा कुरकुरीत पौष्टिक डोसा तयार होणार आहे आणि तोही कमी वेळेत आणि कमी मेहनतीत. चला तर मग बघूया हा डोसा कसा बनतो ते. डोसा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या पिठात मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे, त्या व्यतिरिक्त एक गाजर बारीक चिरून टाकलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि थोडीशी हिरवी मिरची टाकून घेऊ. मिरची आणि मीठ तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार तुम्ही कमी जास्त करून शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही भाज्या टाकायच्या असेल तर त्याही तुम्ही टाकू शकता, म्हणजे डोसा अजूनही पौष्टिक होईल. आता यात थोडंसं पाणी टाकूया आणि आपण पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवण्यासाठी मला जवळजवळ एक ग्लास म्हणजे ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं ते अडीच वाट्या पाणी लागलेलं आहे. पीठ थोडंसं पातळच करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी पीठ पातळ करून घेतलेलं आहे. इतकं पातळ पीठ हवं. आता मी गॅसवरती एक पॅन ठेवते. पॅन व्यवस्थित तापलं की त्यात थोडंसं तेल टाकून घेईल. तुम्ही पॅनमध्ये करू शकता, तव्यावर करू शकता. आणि पहिले असं कडेकडेनी सोडायचा, हे बघा, आणि मग मध्ये टाकायचा. आता पाच ते सात मिनिट आपण एका साईडने व्यवस्थित भाजून घेऊया आणि नंतर त्याला पलटी मारून दुसऱ्या साईडने थोडासा भाजून घेऊया. तसा तर डोसा एकाच बाजूने भाजतात. आता मी यात थोडंसं वरून थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि आता याला आपण पलटी मारून घेऊ. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या डोशाचा. दुसऱ्या साईडने अगदी एखादा मिनिट भरच ठेवायचा आणि लगेच काढून घ्यायचा. आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया.
आता मी दुसरा डोसा करते. अगदी झटपट होते ही रेसिपी. तुम्ही तांदळाचं पीठ एकदा घरी करून ठेवलं ना की मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा तुम्हाला जर भाजी पोळीचा कंटाळा आला असेल तर झटपट अशी डोसा बनवून अगदी पाच ते दहा मिनिटात आपला स्वयंपाक उरकून जातो. आणि तुम्ही स्वतः जर वर्किंग वुमन असेल ना तर घाईच्या वेळी तुम्हाला हा टिफिनला नेण्यासाठी खूप छान आहे. अशा पद्धतीने मी सगळे डोसे तयार करून घेते आहे. एक वाटी तांदळात माझे जवळजवळ सहा ते सात डोसे तयार झाले. हे बघा, आपले डोसे तयार झालेले आहेत. दिसायला बघा किती सुंदर दिसतात आणि अगदी दहा मिनिटात होणारी ही कृती आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप चवदार आणि पौष्टिक असा डोसा तयार झालेला आहे. ना पीठ तांदूळ भिजवायची गरज ना ती दळायची गरज. एकदा पीठ दळून ठेवलं म्हणजे बाकीचं काहीच त्रास घ्यायचा नाही. यात व्यवस्थित भाज्या जर टाकल्या तर हा डोसा अजूनच जास्त पौष्टिक होतो. आता हे बघा, हा डोसा मी तुम्हाला तोडून दाखवते. किती छान दिसायला दिसतोय आणि किती छानपैकी भाजला गेलेला आहे आणि खूप जाळीदार झा-, तयार झालेला आहे. हे बघा, जाळी पडलेली आहे. हं? आणि हा आपण शेंगदाणे आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाणार आहोत. तुम्हाला हव्या त्या चटणीबरोबर खावा, तुम्ही खाऊ शकता. हे बघा, आपली खोबरा आणि शेंगदाण्याची चटणी तयार आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी बरोबर. तोवर बाय बाय.